खूप आहे. रसाळ सर, तुम्हाला नाही विचारत मी. तर हे जे आहे, ही शिक्षणामध्ये क्षमता आहे. Education has the power to change our life, to change our fate, to change our career, to change our destiny, to change our future. म्हणून माझं एकच म्हणणं आहे, अशिक्षित को शिक्षा दो, अज्ञानी को ज्ञान. अशिक्षित को शिक्षा दो, अज्ञानी को ज्ञान. शिक्षा से ही बन सकता है मेरा भारत महान, मेरा भारत महान. तुम्ही जरी टाळ्या वाजवत असले तरी मला माहिती आहे की तुम्हाला वाटत असेल हे चित्र कधी बाजूला जातं आणि आपलं चित्र कधी समोर येतं. <laughs> ते भान आणि जाण मला आहे. आणि त्यातल्या त्यात रसाळ सर मला म्हणाले, जरा संभाजी महाराज होऊ द्या, हा अन्याय होईल त्यांच्यावरती. म्हणून तो अन्याय मी करणार नाही, कारण मला माहिती आहे कुठे थांबायचं असतं. तुम्ही कशासाठी आलात तर मला ते माहिती आहे. परंतु अध्यक्ष साहेब, तुमचं भाषण ऐकलं हो मी, चांगलं बारीक ऐकलं. भरत सेठला म्हटलं, काय बोलताय म्हटलं, म्हटलं की नाही? म्हटलं. आणि परत ह्या ताईंनी मला असं सांगितलं की तुम्ही शिवाजी अण्णापेक्षा मोठे आहेत. लहान आहेत का? परंतु शिवाजी अण्णाचं वय जर बघितलं तर 54 वर्षांचं आहे. आणि तुमचं किती आहे? 2 वर्ष, 52. पण तुम्ही 40 सारखे तरुण वाटतो हो. <laughs> म्हणजे हे चेहऱ्यावरचं जे आहे ना, चेहऱ्यावरचं जे तेज आहे, तेज, हे तेज आतून येत असतं, आतून, आतून येत असतं, आतून. म्हणजे जो धुन तार से निकली वह सबने सुनी, लेकिन जो धुन दिल से निकली वह दिल ने सुनी. म्हणजे त्यांनी लक्षात घेतलंय, धंदा नाही करायचा आम्हाला, धंदा.